सातारा जिल्ह्यातील माण तालुक्याची दुष्काळी अशी ओळख असली तरी या तालुक्याची बुद्धिवंताची खाण अशी एक वेगळी ओळख आहे. ही खरं तर ही ओळख माण तालुक्यातील अनेक अधिकारी, माण तालुक्याने राज्यासह देशाच्या प्रशासनाला अनेक अधिकारी दिलेले आहेत. ती ओळख येथील गुणवंत व हुशार विद्यार्थ्यांनी निर्माण केलेली असून या बुद्धीच्या जोरावर माण तालुक्याने राज्यासह देशाच्या प्रशासनाला अनेक अधिकारी दिलेले आहेत. त्यामुळेच <clears throat> जिल्ह्याच्या व माणच्या शिरपेचात मानाचा तुरा प्रत्येक वेळी रोवला गेलेला आहे. आत्ता सुद्धा येथील एका विद्यार्थिनीने राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत, मध्य प्रदेश येथे झालेल्या क्रीडा स्पर्धेत गोल्ड मेडल मिळवून माणच्या शिरपेचात आणखी एक मोलाचा तुरा रोवलेला आहे. या विद्यार्थिनीच्या आज आपण घरी आलेलो असून म्हसवड या ठिकाणी ह्या विद्यार्थिनीचं घर आहे. हे आपण पाहू शकता की घरात ती विद्यार्थिनी राहत असून अतिशय नाजूक परिस्थितीत ती विद्यार्थिनी शिक्षण घेत आहे आणि तिनं हे या कठीण परिस्थितीतून जे यश मिळवलेलं आहे, या यशामागे तिचे काय कोणते कष्ट आहे, तिला कोणाची प्रेरणा मिळते, हे आज आपण जाणून घेणार आहोत. इंदोर, मध्य प्रदेश या ठिकाणी झालेल्या राष्ट्रीय शालेय अंतर्गत क्रीडा स्पर्धेत रायफल शूटिंग स्पर्धेत म्हसवड येथील आसावरी मेळावणे हिने खरं तर 16 वर्ष वयोगटाखालील स्पर्धेत गोल्ड मेडल्स पदक मिळवलेलं आहे. हे पदक मिळवताना तिनं यापूर्वीच असलेलं रेकॉर्डही मोडीत काढून नवीन रेकॉर्ड निर्माण केलेला आहे. या आसावरीशी आज आपण मेळवण्याच्या घरी आज आपण आलेलो आहोत. या ठिकाणी तिची व तिच्या कुटुंबाची आपण भेट घेऊन तिने हे यश कसं मिळवलं हे आज जाणून घेणार आहोत. आसावरी, सर्वप्रथम तुझं अभिनंदन. तू बाहेरच्या राज्यात जाऊन मानचा डंका खरं तर वाजवलेला आहे, याबद्दल तुझे प्रथमतः अभिनंदन. आणि तू हे यश मिळवलं याबद्दल तुला काय वाटतं? हे यश मिळवल्यामुळे तुला समाधान वाटते, आनंद वाटतोय, काय वाटते?
हो, खूप समाधान वाटते. या यश मिळवण्यासाठी मी खूप प्रयत्न केलेत आणि दररोज 4 ते 5 तास प्रॅक्टिस करून, आपल्या खूप सुट्ट्या बुडवून, खूप सारे असं सॅक्रिफायसेस करून म्हणजे या यशापर्यंत मी पोहोचू शकले.
खरं तर तू प्रॅक्टिस आत्ता सांगितलं की 4 ते 5 तास प्रॅक्टिस करत होती. हे प्रॅक्टिस करताना तुला कोणाची मदत झाली?
हे प्रॅक्टिस करताना मला आमचे गुरु आकाश गुजरे सर यांची खूप मदत झाली आणि ज्यांनी मला प्रोत्साहन दिलं ती म्हणजे माझी आई. तिने.
त्यांचा आणि घरातून तुला आईचा सपोर्ट मिळाला, यावर तू हे यश मिळवलेलं आहे. आता यापुढची तुझी काय अम्बिशन असणार आहे?
आता यापुढची माझी अम्बिशन एवढीच आहे की आजपर्यंत जी मी पदक मिळवलेत ते फक्त स्कूलसाठी मिळवलेत आणि आता मला माझं म्हणजे अम्बिशन एवढंच आहे की आता मी माझ्या देशासाठी काहीतरी करेन आणि ऑलिम्पिकला सुवर्ण पदक आपल्या देशासाठी घेऊन येईन.
यश मिळवलेलं आहे, त्या यशात संपूर्ण मेळावणे कुटुंब आनंदोत्सव साजरा करत आहे. या ठिकाणी आपण आसावरीची जी मम्मी आहे तिनं आत्ताच आपल्याला आसावरीने सांगितलं की तिला मॉरल सपोर्ट हा खरं तर तिच्या आईचा मिळाला. आपण तिच्या आईची यावेळेस भेट घेऊन चर्चा करणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
आता आसावरीने असं सांगितलं की तिनं जे सराव केला किंवा तिचं जे प्रेरणास्थान आहे ती खरं तर तिची आई आहे. तर तुम्ही तिला कशा प्रकारे सपोर्ट केला?
खेळाची पहिल्यापासूनच आवड होती, त्यामुळे तिला आम्ही सपोर्ट करत गेलो आणि तिनं देखील त्या आम्ही सपोर्ट तिला केला, तिनं ते पुढं तसंच चालू ठेवलं, यशाची प्रगती तिनं तशीच ठेवली चालू आणि आता गोल्ड मेडल मिळवलेलं आहे. आता पुढं बघू, अजून प्रगती करेल हीच अपेक्षा आहे तिच्याकडून. आता अभ्यास पण ती त्याच्यासोबत अभ्यास पण ती करत होती आणि घरच्यांचा पण सगळ्यांचा सपोर्ट होता तिला, त्यामुळे ती करू शकली हे सगळं.
मेळावणे कुटुंबाच्या खरं तर आधारस्तंभ म्हणून ज्यांना संपूर्ण परिसर ओळखतो त्या आसावरीच्या आजीबाई या ठिकाणी आहेत. काय सांगाल, तुमच्या नातीनं फार मोठे यश मिळवलेलं आहे.
यश मिळवलं, आनंद मिळवला, सर्वात यशस्वी व्हावी आणि अशीच पुढे ती प्रगती करावी तिने, हेच आम्हाला आनंद आहे फक्त.
तिनं सुद्धा तिला वेळोवेळी सपोर्ट करून अनेक स्पर्धेत सहभाग घ्यायला लावला. काय सांगाल, तुमच्या पुतणीनं फार मोठे यश मिळवलेलं आहे.
आसावरीला लहानपणापासून म्हणजे खेळाची आवड होती, त्याच्यामुळे ती रायफल शूटिंग मध्ये गेली आणि प्रत्येक वेळी घवघवीत यश मिळवलं. पप्पांनी सोडायचं आणायचं, म्हणजे शाळा सुटल्यानंतर ने आण करायची सगळी हे केलं त्यांनी, त्याच्यासाठी खूप श्रम घेतले, न्यायचं आणायचं, संध्याकाळपर्यंत ठेवायची, 2-4 तास प्रॅक्टिस करत होती आणि अशीच ती प्रगती करावी, ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये तिचा भारतात पहिला क्रमांक यावा आणि असेच तिला यश मिळावं.
प्रेरणा मिळाली तशीच प्रेरणा तिला तिच्या आत्याकडूनही मिळालेली आहे. आज आपल्यासोबत तिची आत्या सुद्धा उपस्थित आहे.
आसावरी पहिल्यापासूनच हुशार आहे. आसावरी खेळात पण पहिल्यापासून हुशार असल्यामुळं तिला आम्ही ह्या रायफल शूटिंगमध्ये तिला तू हे कर म्हणून आम्ही तिला सपोर्ट केला. त्यात तिनं यश पण मिळवलं, गोल्ड मेडल आणलं. आता भारतासाठी पण तिनं गोल्ड मेडल आणावं असं आमची इच्छा आहे. माझी पण आहे, माझ्या छोट्या भावाची पण आहे, तो पण सपोर्टिव्ह आहे त्याच्यासाठी.